नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता मंजिरीला म्हणू लागतो, मिस फायर एवढ्या दिवस झाले आपली मैत्री, पण तुझ्या भूतकाळाबद्दल तुम्हाला कधीही काय बी सांगितलं नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही अरे अशी कधी वेळच आली नाही, पण मी तुला सांगते माझ्या भूतकाळात असे आता मंजिरी सांगणार तेच आता झाडाची वरतून फांदी धपकन मंजिरीच्या अंगाजवळ पडते. आता मंजिरी खूपच घाबरते, ती पटकन जाऊन लगेच रायाला मिठी मारते. आता मात्र राया मिस फायरकडे बघत असतो. त्याच वेळेस आता मंजिरीने आता इथे रायाला घट्ट अशी मिठी मारलेली असते. मंजिरी खूपच घाबरलेली असते. तेव्हा लगेच आता रायाही मंजिरीकडे बघत असतो. त्याच वेळेस मंजिरी बाजूला होते आणि म्हणू लागते, सॉरी मी खूप घाबरले, मला वाटलं काय पडलं काय नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो ना मी पण खूप घाबरलो होतो मिस फायर असे म्हणून आता लगेच राया म्हणू लागतो, बरं चल आपल्याला निघायचं आहे ना, चल पण उजून तिकडे जायला आपल्याला उशीर व्हायला नको असे म्हणून राया आणि मंजिरी इकडे हॉस्पिटलला निघालेले असतात. त्याच वेळेस इकडे आता शशिकला तिच्या रूममध्ये मोबाईलवरती बोलण्याचं खोटं नाटक करत असते. आता ती तिच्या मैत्रिणीला म्हणत असते, अगं कोमल खरंच बघितलं ना, बरं झालं आपण मंदिरात होतो ते, बघ विठुराया चक्क त्या रायाला निर्दोष सिद्ध करण्यासाठी आले होते आणि आता बघ सगळे लोक राया राया करतायत, कसं भारी वाटतंय ना. आमची मंजिरी एकदम बरोबर बोलत होती, त्या रायाची बाजू खरी आहे, तो बघ आता हिरो झालाय, सगळीकडे नुसतं राया रायाच चालू आहे, तुला माहिती आहे ना. त्याच वेळेस पाठीमागनं जय येतो. जय आता लगेच शशिकलाच्या हातनं मोबाईल हिसकावून घेतो. तेव्हा लगेच शशिकला त्याच्यावरती ओरडते आणि म्हणू लागते, ही कुठली पद्धत आहे अशी, असं कोणी मागतं का? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ए मोबाईलवरती बोलणं खोटं आहे, हे सगळं नाटक बंद कर तुझं, उगाच कशाला खोटं बोलतेस का? तेव्हा लगेच शशिकला आता जयकडे बघत हसू लागते आणि म्हणू लागते, मी बोलण्याचं खोटं नाटक करते याचा राग आला जय तुला, की मी जे बोलते ते खरं आहे याचा राग आला. आता मात्र जय रागाने शशिकलाकडे बघत असतो. तर इकडे मंजिरी आणि राया दोघंही आता हॉस्पिटलला आलेले असतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर चल पाठदिशी, मी तुला म्हटलं होतं की नाही आज 26 जानेवारी माझ्या आईचा वाढदिवस आहे आणि तू मला बोलली होती की तुझी आई तुला नक्की भेटणार आणि मिस फायर तसंच झालं आहे, आज मी माझ्या रक्ताच्या आईला भेटायला चाललो आहे. तेव्हा मंजिरी रायाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, काय बोलतेस राया, रक्ताची आई? तेव्हा राया म्हणू लागतो, आता बघ मिस फायर, मगाशी मी त्या माऊलीला रगात दिलं की नाही, मग माझं रगात तिच्या अंगात गेलं म्हणजे ती माझी रक्ताची आई झाली ना. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, अगदी बरोबर बोललास राया तू. अरे राया तू म्हटला होता की आज तुझ्या आईचा वाढदिवस आहे म्हणून तू त्या माऊलीसाठी हे केक बुके सगळं काही आणलंय ना, दे दे तुला जे काही द्यायचे ते दे. तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर मी हे समज माझ्या माऊलीला देऊन ना तिचे आशीर्वाद घेणार आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे राया तुला आशीर्वाद घ्यायचेत ना तुझ्या आईचे आशीर्वाद घे, पण का कुणास ठाऊक मला असं वाटतंय की तू तुझ्या सख्या आईला भेटायला चाललाय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो ना मिस फायर असंच वाटतंय ना तुला, मला बी असंच वाटतंय मिस फायर, सकाळपासून का म्हणून कुणास ठाऊक असं फील होतंय मला की मी माझ्या आईलाच भेटायला चाललोय असंच फिलिंग वाटतंय गं. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, हो ना मग उशीर करू नको चल पटकन. आता राया आणि मंजिरी इकडे त्या बाई ज्या रूममध्ये असतात त्या रूमकडे निघालेले असतात. आता ना नेमकं त्याच रूममध्ये सिस्टर त्यांचा चेकअप करण्यासाठी आलेले असतात. आता मात्र राया आणि मंजिरी दोघेही रूममध्ये येतात, पण सिस्टर त्यांना तपासत असल्यामुळे रायाला काही त्या माऊलीचा चेहरा दिसतच नाही. राया आता डोकावून बघण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र त्याला सारखं मी माझ्या आईजवळ आल्याचं असं भास होत असतं. तो डोकावून त्या माऊलीला बघण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र त्याला काही त्या माऊलीचा चेहरा दिसत नाही. तेवढ्याच पाठीमागं मंजिरी उभी असते. मंजिरीला मात्र आता खूपच चक्कर आल्यासारखं आणि अचानक पोट दुखण्यासारखं झालेलं असतं. मंजिरीच्या नाकातनंही रक्त बाहेर आलेलं असतं. मंजिरी आता जोरात ओरडते, ऐक राया मला काय होतंय असे म्हणून आता धपकन ती खाली पडते. त्याच वेळेस राया आता हातातील केक वगैरे असतं ते खाली टाकून देतो आणि लगेच मिस फायरजवळ येऊन म्हणू लागतो, अगं मिस फायर काय होतंय तुला, अचानक काय झालंय, डॉक्टर डॉक्टर असे जोरजोरात ओरडू लागतो. आता लगेच डॉक्टर सर्वजण धावत येतात आणि मंजिरीला इकडे बेडवरती नेतात. आता मात्र राया खूप घाबरलेला असतो. तेव्हा तो डॉक्टरांना म्हणू लागतो, डॉक्टर काय झाले तिला, बघा ना बघा ना मिस फायरच्या नाकातनं रगात येते. त्याच वेळेस त्या डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा मी चेकअप करते आणि मग सांगते तुम्हाला नेमकं काय झालंय ते. तर इकडे घरी आता जय ओरडतच जीजींना आवाज देत असतो. त्याच वेळेस नाना तिथे हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा नाना म्हणू लागतात, काय झाले जय एवढं ओरडायला, काय झालंय? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, नाना जीजी पटकन चला, आपल्याला हॉस्पिटलला जावं लागेल. अहो मंजिरीला अटॅक आलाय, तिच्या नाकातनं रक्त आलंय, तिच्या अचानक पोटात खूप दुखायला लागलं, आपल्याला लगेच निघावं लागेल. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, काय पुन्हा अटॅक आलाय, अरे आता तर बरं वाटत होतं ना, आता काय झालंय पुन्हा? तेव्हा जय म्हणू लागतो, तो पनोती राया तो तिच्याबरोबर आला आणि पुन्हा मंजिरीला त्रास व्हायला लागला. आता बघा इतक्या दिवस तो राया तिच्याबरोबर नव्हता तर तिला बरं वाटत होतं आणि आज तो राया तिच्याबरोबर आहे त्यामुळे तिला पुन्हा तसाच त्रास व्हायला लागला. म्हणजे या सगळ्याचं कारण तो राया आहे. तो राया तिला काहीतरी खायला देतोय जीजी आपल्या नकळत, म्हणूनच मंजिरीला हा सगळा त्रास होतोय. आणि ती मंजिरी त्या रायावरती इतका विश्वास ठेवते ना, तिचा विश्वासच हलत नाही त्याच्यावरचा. किती वेळा सांगितलं तो राया चांगला नाही, पण तिचं म्हणणं पटतच नाही. तिला त्याच्यावरती अतिशय जास्तच विश्वास आहे जीजी. पण नाही नाही, आपल्याला हातावर हात ठेवून जमणार नाही जीजी, आपल्याला मंजिरीला पटकन तिकडनं घेऊन यावंच लागेल. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, अरे हे सगळं ठीक आहे पण मंजिरी आत्ता कुठे? त्याच वेळेस जय म्हणू लागतो, सिटी हॉस्पिटलला आहे ती, चला जीजी आपण तिला घेऊन येऊया. त्याच वेळेस नानाही निघालेले असतात. तेव्हा जय म्हणू लागतो, नाना तुम्ही नका येऊ तिकडे, मी आणि जीजी जातो. कसं आहे ना आता तुम्हालाही त्रास होतो, तुम्हालाही गोळ्या औषधं चालू आहे, तुमच्या गोळ्यांची वेळ झाली, तुम्ही घरीच थांबा. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, नाही नाही मी येणार आहे, मला यायचं आहे. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, अहो ऐका जय बरोबर बोलतोय, घरी कोणी नाही आहे, निखिलही नाही आहे, घराचंही राखण होईल, तुम्ही घरी थांबा, आम्ही मंजिरीला घेऊन येतो. तर इकडे आता डॉक्टरांनी मंजिरीचा चेकअप केलेला असतो. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, मिस फायर शांत हो, तुला काय बी होणार नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राय मला खूप त्रास होतोय, खूप पोटात दुखतंय रे, काय करू काय नाही मला काहीच कळत नाही. तेव्हा राय आता डॉक्टरांना म्हणू लागतो, डॉक्टर काय झालं मिस फायरला, असं का होतंय तिला?
तेव्हा लगेच त्या डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा त्यांचे सगळे रिपोर्ट नॉर्मल आलेत, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, सोनोग्राफी केली काही निघत नाही आहे, सगळं काही नॉर्मल आहे, मग का होतोय त्यांना एवढा त्रास, आम्हालाही काही कळेनासं झालं आहे. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, डॉक्टर असं नका करू प्लीज, बघा ना हो मॅडम काय होतंय त्यांना बघा ना. तेव्हा लगेच आता त्या मॅडम म्हणू लागतात, ठीक आहे तुम्ही बाहेर जा, मी अजून काही चेकअप करते आणि मग तुम्हाला कळवते. तेव्हा लगेच राया आता इकडे बाहेर येऊन थांबलेला असतो. रायाला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं, कारण मिस फायरला खूप त्रास होत असतो. त्याच वेळी जीजी आणि जय तिथे आलेले असतात. आता मात्र जीजी धावतच आतमध्ये जातात. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जीजी काय झालंय मला बघ ना गं, खूप त्रास होतोय जीजी, मला नाही सहन होते. तेव्हा जीजी ही आता रडू लागते आणि म्हणू लागते, डॉक्टर काय झालंय माझ्या मुलीला, बघा ना असं का होतंय तिला, एवढा त्रास का होतोय, नेमकं काय होतंय. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा तुम्ही बाहेर जा, मी चेकअप करते आणि मग त्यांना औषधं देते मी, तुम्ही बाहेर जा बरं. पण जीजी काही बाहेर जात नाही. तेव्हा लगेच डॉक्टर आता नर्सला म्हणू लागतात, नर्स यांना बाहेर काढा बघू, आपण यांना काय होतंय नेमकं चेकअप करून बघूया. त्याच वेळेस आता जीजी इकडे बाहेर आलेली असते. तेव्हा लगेच आता जय मात्र रायाकडे बघून हसत असतो. त्याच वेळेस राया आता जयजवळ जातो आणि त्याचा गळा आवळतो आणि म्हणू लागते, घोरपड्या सोडणार नाही तुला, मिस फायरला जर काही झालं ना तुला सोडणार नाही. तेव्हा जय मात्र हसत असतो. त्याच वेळेस जीजी येते आणि म्हणू लागते, राया सोड त्याला. आता जय मुद्दा म्हणून जणू काही त्याचा खूपच गळा आवळला असे नाटक करू लागतो आणि जोरजोरात खोकत असतो. तेव्हा लगेच आता जीजी ते रायाचा गळा आवळते आणि म्हणू लागते, का असं वागतो, का माझ्या मुलीला त्रास देतोय, तिला त्रास दिल्यानंतर तुला आनंद मिळतो का, अरे काय खायला देतो तू तिला. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, जीजी मी नाही दिलं तिला काही खायला, खरं तर मी तिची मदत करतोय. तेव्हा जीजी म्हणू लागते, बास, जेव्हा ती तुझ्याबरोबर असते ना तेव्हाच तिला हा त्रास होतो, तूच काहीतरी करतोय तिला. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, हो जीजी अगदी बरोबर बोलताय तुम्ही, या रायानेच ना मंजिरीला काहीतरी खायला दिले म्हणून अशी अवस्था झाली आणि हे बघा आपण आता तिला इथनं घेऊन जाऊया. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जीजी याचं काही ऐकू नका, खरं तर हे सगळं या घोरपडेने केलं, या घोरपडेनेच मिस फायरला काहीतरी खायला दिलंय आणि घोरपडे बघ तुझ्या पापाचा घडा लवकरच भरणार, मिस फायरला होणाऱ्या त्रासाची शपथ घेऊन सांगतो, तू जे काही करतो ना त्या सगळ्याचा शोध हा राया घेणार आणि मग एकदा खरं समोर येऊ दे, मग बघ मी काय करतो ते. आता मात्र इथे जीजी रायाकडे बघत असते. त्याच वेळी जय म्हणू लागतो, जीजी या रायाच्या बोलण्यावरती अजिबात येऊ नका, चला पटकन आपण मंजिरीला घेऊन जाऊया. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी प्लीज ऐका, तिला इथेच बरं वाटेल, मिस फायरला इथेच राहू द्या. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, तू कोण आहे रे सांगणारा, तू गप्प बैस, मंजिरीला बाळामामाच्याच औषधांनी फरक पडतो आणि तिला आम्ही इथे ठेवणार नाही, तिला बाळामामाचं औषध देणार असे म्हणून आता मंजिरीला इकडे घरी आणलेलं असतं. आता मात्र मंजिरी खूप जोरजोरात ओरडत असते, कळवळत असते, म्हणत असते, जीजी मला नाही सहन होत गं, खरंच खूप त्रास होतो जीजी, का असं होतंय मला. तेव्हा लगेच आता इथे जीजी नाना खूपच घाबरलेले असतात. तेव्हा लगेच जिजी म्हणू लागते, अरे बाळा काय होतंय मंजिरीला बघ ना, असं का होतंय सारखं सारखं, मला ना काही कळतच नाही. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, मामा रिपोर्टही नॉर्मल येतात, काय झालंय काही समजेन असं झालंय. तेव्हा लगेच मामा आता ते रिपोर्ट बघू लागतात आणि म्हणू लागतात, दरवेळेस असं कसं होतंय, मंजिरीला त्रास होतोय आणि रिपोर्ट नॉर्मल होतात. तेव्हा लगेच जिजी म्हणू लागते, हे बघ बाळा तू ते रिपोर्ट बाजूला ठेव आणि तुझं काहीतरी औषध कर बरं, मागच्या वेळेस तुझ्या औषधाने मंजिरीला बरं वाटलं होतं, आता काहीतरी करणार आहे बाळा. त्याच वेळेस आता दरवाजात राया डोकावून सगळं ऐकत असतो आणि बघत असतो. तेव्हा लगेच मामा म्हणू लागतात, पोटदुखीचा आजार आहे, त्यामुळे ना आपल्याला जडीबुटी म्हणजे दुसरी चूर्ण द्यावं लागतील, पण आता मी ती आणलीच नाही गं, ती गावालाच आहे माझ्या घरी कपाटात, ती चूर्ण आणावी लागतील. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे मामाच्या गावाला कपाटातली चूर्ण, नाही नाही, मिस फायरसाठी मला हे समज करावंच लागेल, मला मामाच्या घरी जावंच लागेल. असे म्हणून आता मामाच्या घरी इथे राया धावतच निघालेला असतो. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, मामा आता तुमचं गाव खूप लांब आहे, आपण तिकडे नाही जाऊ शकत, पण मग तुम्ही ती चूर्णाची नावं मला सांगा, मी इथे कुठे मिळते की बघतो. असे म्हणून जय आता तिथनं बाहेर निघालेला असतो. त्याच वेळेस इथे बाहेर येताच राया लगेच आता डंक्याला फोन करतो आणि म्हणू लागतो, डंक्या पटकन गाडी घेऊन ये, आपल्याला मामाच्या गावाला जायचे. तेव्हा डंकी म्हणू लागतो, पण रायाभाऊ कशासाठी? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मी तुला नंतर कळवतो, तू पटकन दिवशी गाडी घेऊन ये. आता लगेच डंकी गाडी घेऊन येताच राया आणि डंकी दोघेही मामाच्या गावाला निघालेले असतात. त्याच वेळेस इथे जय मात्र आता बाहेर येऊन मस्त आता आईस्क्रीम खात असतो आणि म्हणू लागतो, वाह काय मस्त लागतंय ना आईस्क्रीम, मंजिरी तुला त्या रायाचा खूप पुळका, नेहमी राया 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 करत असते, माझ्यासमोर त्याला हिरो बनवत असते आणि त्या म्हातारा म्हातारीसमोर मला पाडत असते ना, तुला खूपच विश्वास आहे ना त्या रायावरती, पण आता कसं वाटतंय, हे बघ तू मला त्या घरातनं काढायला लागली होती ना, माझं अस्तित्व मिटायला लागली होती, पण मंजिरी तू जयला कधीही संपू शकत नाही, पण हा जय तुला संपू शकतो, अजून थोडेच दिवस राहिले मंजिरी तुझे, मग मंजिरीचा खेळ खतम. असे म्हणून जय आता जोरजोरात हसत असतो आणि म्हणू लागतो, आता काय करणार मंजिरी, तुला खूप त्रास होतोय गं, तू माझी होणारी बायको आहे, पण काय करू, मला तुझी कीवच येत नाही आहे, कारण तुला तो रायाच जास्त महत्त्वाचा वाटतो ना, त्यामुळे आता तुझा खेळ संपला, आता काही चूर्ण वगैरे तुला भेटणार नाही, त्यामुळे तुझा त्रासही संपणार नाही. असे म्हणून आता जय जोरजोरात हसत असतो. त्याच वेळेस इकडे आता राया आणि डंकी दोघेही मामाच्या घरी पोचलेले असतात. तेव्हा लगेच मामाचा दरवाजा तोडत राया आणि डंकी दोघेही घरात घुसतात. त्याच वेळेस आता दोघेही कपाटात शोधत असतात, पण मात्र त्यांना चूर्ण कुठे सापडत नाही. तेव्हा आता एक छोटंसं कपाट असतं, त्याला कुलूप असतं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, डंक्या नक्की यातच ते चूर्ण ठेवलेले असतील मामाने, आपण बघूया, पण याला तर कुलूप आहे, आता काय करायचं. त्याच वेळेस आता डंकी म्हणू लागतो, थांब आपण चावी कुठे मिळते का ते बघूया. आता दोघेही चावी शोधत असतात. तेवढ्यात आता डंकीला चावी सापडते. त्याच वेळेस तो म्हणू लागतो, रायाभाऊ चावी सापडली. आता लगेच राया पटकन दिशी ते कपाट उघडतो आणि बघतो.
तर त्यात खूप चूर्णच्या बाटल्या असतात, खूप औषध असतात, खूप जडीबुटी ठेवलेले असतात, छोट्या छोट्या बरण्या असतात. तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, पण रायभाऊ आता यातलं कुठलं चूर्ण लागतंय मिस फायरला आपल्याला काय माहिती, आता कसं काय करायचं? तेव्हा राय म्हणू लागतो, हो ना आता काय करू? त्याच वेळेस डंकी म्हणू लागतो, तू ना मामाला फोन कर, मग मामा सांगतील आपण ते चूर्ण घेऊन जाऊया. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, तो मामा माझा फोन उचलणार आहे का? त्याच वेळेस डंकी म्हणू लागतो, पण रायभाऊ करून तर बघ एक फोन. तेव्हा लगेच राया आता मामाला फोन लावतो. तर इकडे मंजिरीला खूपच त्रास होत असतो. तेव्हा मंजिरी म्हणत असते, मामा काहीतरी करणार आहे, मला खूप त्रास होतोय. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी काळजी करू नको, जे औषध आणायला गेला की नाही तो लवकरच औषध घेईल. एकदा का त्याने चूर्ण आणलं की ते चूर्ण बाळामामा तुला देईल आणि तुला बरं वाटेल, तू थोडंसं शांत हो बघू. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही जीजी खूप त्रास होतोय. त्याच वेळेस आता मामांचा फोन वाजू लागतो. तेव्हा मामा बघतात तर रायाचा फोन आलेला असतो. त्याच वेळेस मामा आता जीजीला म्हणू लागतात, अगं अक्का आता हा राया कशाला फोन करतोय, कोणी कोणी फोन करतं ना मला कळतच नाही. असे म्हणून मामा आता रायाचा फोन कट करतात. त्याच वेळेस इकडे राया म्हणू लागतो, बघितलं डंक्या, मी म्हटलं होतं ना हा मामा माझा फोन उचलणारच नाही, आता एमर्जन्सी असल्यानंतर फोन घ्यायचा ना, पण कट करून टाकला, आल्यापासून नुसता माझ्या मागं लागलाय हा मामा. तेव्हा लगेच आता डंक्या म्हणू लागतो, रायाभाऊ पण आता काय करायचं, आता कुठलं चूर्ण घ्यायचं? त्याच वेळेस आता रायाच्या डोक्यात आयडिया येते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, डंक्या तू एक काम कर, तू गाडी वळव आणि पटकन गाडी चालू कर, मी आलोच. असे म्हणून राया आता त्या कपाटाला कुलूप लावतो आणि चावी तिथेच टेबलवरती ठेवतो आणि लगेच विठुरायाचं नाव घेत तो दोनही हाताने जोर लावत आता तो कपाट उचलूनच डंक्याच्या गाडीवरती घेऊन निघालेला असतो. आता रायाने ते जडीबुटीचं संपूर्ण कपाटच आणलेलं असतं. त्याच वेळेस इकडे मंजिरीला मात्र खूपच त्रास होत असतो. तेव्हा मामा म्हणू लागतात, हा जय अजून कसा आला नाही, किती वेळ झाला? तेव्हा जीजी आता म्हणू लागते, हे बघ मंजिरी शांत हो, जय येईलच. तेवढा जय येतो आणि म्हणू लागतो, जीजी नाना मी सगळीकडे बघितलं हो, पण ते जडीबुटी ते चूर्ण कुठेच मिळत नाहीये. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काय एवढा वेळ गेला अजून कुठेच मिळालं नाही? तेव्हा लगेच मामा म्हणू लागतात, नाही मिळणार अक्का, ते साधं सुद्धा जडीबुटी चूर्ण नाहीये, ते इथे कुठे मिळणारच नाही, मी खरंच खूप दिवसापासून ते मिळवून ठेवलंय, आता ते मिळत पण नाहीये. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, पण काय करायचं बाळा आता आपण? त्याच वेळेस बाहेरनं राया आता जीजीला जोरजोरात आवाज देऊ लागतो. आता मात्र जीजी म्हणू लागते, कोण आवाज देतंय असे म्हणून सर्वजण धावत आता इकडे बाहेर येतात. त्याच वेळेस आता राया ते कपाट उचलून घेऊन आलेला असतो. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, रे राया आता हे सगळं काय? त्याच वेळेस मामा बघतात तर हे माझं कपाट आहे. तेव्हा मामा म्हणू लागतो, रे राया तू माझ्या घरून माझं कपाट घेऊन आलाय, अरे चोरलंय का काय तू माझं कपाट? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा मामा तुम्हाला यातलं चूर्ण हवंय ना ते घ्या पटकन आणि मिस फायरला औषध द्यावं, तिला बरं वाटेल. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अरे राया तू कपाट घेऊन आलाय. त्याच वेळेस मामा म्हणू लागतात, अरे पण असं दुसऱ्यांच्या घरात घुसून कोणी कुणाची वस्तू घेऊन येतं का, एवढं समजतं की नाही तुला? त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, हे बघ बाळा ते सगळं राहू दे आता, आता ना तू आधी मिस फायरला औषध दे बघू, असे राया आता मामाला म्हणू लागते. त्याच वेळेस जिजी म्हणू लागते, राया बरोबर बोलतोय, आधी औषध देऊन घे बरं बाळा, असे जिजी म्हणू लागते. त्याच वेळेस मामा म्हणू लागतात, चल किल्ली दे मग. राया आता खिशात हात घालतो. त्याच वेळेस त्याच्या लक्षात येतं, कपाट उचलण्याच्या वेळेस टेबलवरती चावी ठेवलेली असते, आता मात्र चावी गावीच राहिली. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, अरे बापरे, चावी तर विसरली. तेव्हा मामा म्हणू लागतो, किती वेडा माणूस आहे रे तू, तुला काही अक्कल आहे की नाही? कुलूप कसं तोडायचं आता, कपाट घेऊन आला आणि किल्ली तिकडेच ठेवून आला. तेव्हा लगेच आता राया मिस फायरकडे बघू लागतो. मिस फायर खूपच त्रासात कळवळत असते. त्याच वेळेस राया लगेच आता जोरात दिशी त्या कुलपच्या ज्या कड्या असतात त्यावर जोरात दिशी हाताने बुक्क्या मारू लागतो. आता मात्र सर्वजण रायाकडे बघू असतात. रायाने आता स्वतःच्या हाताच्या बुक्क्या मारून मारून ते कुलूप तोडलेलं असतं. तेव्हा लगेच आता मामा म्हणू लागतात, अरे राया काय करतोय तू, अशाने माझा दरवाजा तुटला असता की. तेव्हा जिजी म्हणू लागते, जाऊ दे बाळा, चल पटकन तू आता तिला औषध दे बघू. त्याच वेळेस मामांनी ते औषध तयार केलेलं असतं. पण मात्र मंजुरी म्हणत असते, नाही राया मला खूप त्रास होतोय रे, काय होतोय मला, का असं सारखं सारखं मधून त्रास होतोय, मधून बरं वाटतंय, मला काही होत तर नाही आहे ना राया. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर तू काळजी करू नको, तुला ठीक होणार आहे, तुला काही होणार नाही, आता मी औषध घेऊन आलो की नाही, मग तू टेन्शन घेऊ नको, तू लवकरात लवकर बरी होशील. त्याच वेळेस मामा आता ते चूर्ण वगैरे घेऊन येतात आणि मंजिरीला म्हणू लागतात, मंजिरी दर बरं पिऊन घे, चल पटकन, तुला बरं वाटेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही मामा मला नको आहे, मला काही घ्यायचं नाही आहे, मला खूप त्रास होतोय. तेव्हा लगेच मामा म्हणू लागतात, अगं मंजिरी घे थोडंसं, तुला बरं वाटेल. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, तुला औषध घ्यावंच लागेल, तुला बरं वाटायचं आहे की नाही, तुला माझ्यासाठी तरी घ्यावंच लागेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया नाही घेऊ शक. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, तुला माझ्यासाठी घ्यावंच लागेल. आता मंजिरी लगेच रायाकडे बघते आणि म्हणू लागते, ठीक आहे घेते, चल दे मामा. आता लगेच मामांना मात्र राग येतो. त्याच वेळेस आता मामा मंजिरीला औषध देतात. मंजिरीला आता ते औषध पिताच थोडंसं बरं वाटतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मामा काय दिलंय तुम्हाला, मला खरंच खूप बरं वाटतंय रे, आता पोटात जे दुखत होतं ते थांबलंय. आता रायाला खूप भारी वाटतं. राया आता मंजिरीकडे बघून हसत असतो. आता मंजिरी रायाला खुणवते आणि मला एकदम बरं वाटतंय असे म्हणू लागते. तेव्हा जिजी म्हणू लागते, बरं झालं बाळा, तुझ्या औषधाने मंजिरीला बरं वाटलं, आता तिला फरक वाटलाय ना. त्याच वेळेस मामा मनाशीच म्हणू लागतात, मी काही खायला देत असताना घेत नाही आणि हा जेव्हा खा म्हणतो, माझ्यासाठी घे म्हणतो, त्याचं लगेच ऐकते. आता मात्र इथे मामांना मंजिरी आणि रायाकडे बघत काहीतरी खटकत असतं. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता जयने आता मंजिरीसाठी घरात एक नर्स आणलेली असते. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हे कशासाठी? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, जीजी मंजिरीची काळजी घेण्यासाठी मी यांना बोलावलंय, आता ह्याच सगळं काही 24 तास मंजिरीचं बघत असतील. त्याच वेळी जीजी आता त्या नर्सला आतमध्ये घेऊन जाते. तेव्हा जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, मंजिरी घे घे, सेवा करून घे, तुझे थोडेच दिवस उरलेत, आता थोड्या दिवसाची मेहमान आहे तू, असे म्हणून आता जोरजोरात हसत असतो. त्याच वेळेस इकडे आता मामा रायाला म्हणू लागतात, तू तुझ्या आईबापासारखाच निघाला, चोरटा भुरटा कुठला. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, काय चोरलं माझ्या आईबापाने तुमचं सांगा ना, थोडेसे पैसे चोरले होते ना सांगा ना, पण तुम्ही काय चोरलं आणि तुमच्या गावकऱ्यांनी माझं काय चोरलं सांगा ना. अहो माझ्या आईबापाला चोरलंय तुम्ही, माझ्या आईला चोरलंय, बापाला चोरलंय आणि भावालाही चोरलंय. खरे तर तुमचे गावकरी आणि तुम्ही पापी आहात, खुनी आहात तुम्ही, खुनी. आता मात्र राया खूपच भडकलेला असतो. जीजीला मात्र रायाचं हे सगळं बोलणं ऐकून खूपच वाईट वाटतं. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.